आपले रक्ताचे नातेसंबंध असतील, व्यावहारिक नातेसंबंध असतील, आपण काही कारणानं व्यावसायिक नातेसंबंध निर्माण केलेले असतील, यातील बहुतांशी नातेसंबंध हे केवळ फायदा या एकाच तत्वावर टिकून असतात आणि त्याबरोबर संपतात सुद्धा. <laughs> कारण त्याला काही पाया मजबूत नसतोच. जी नाती असायला पाहिजे ती आपल्याला माहितीच नसतात. आपलं स्वतःशी काय नातं आहे? आपण स्वतःला ओळखतो का? आपल्या आरोग्याबद्दल आपण काळजी करतो का? आपल्या मानसिक स्थितीबद्दल आपण काळजी करतो का? आपण आत्मिकदृष्ट्या ऊर्ध्वगतीला निघालेलो आहोत याची आपण काळजी करतो का? त्या संदर्भामध्ये आपलं काही नातं स्वतःशी आहे का? आणि शेवटी जिथं जाणार आहोत, ज्या ईश्वराच्या चरणी विलीन होणार आहोत, त्याच्याशी आम्ही काही नातं जोडण्याचा प्रयत्न केला आहे का? त्याचं आमचं काही नातं आहे माहिती करून घेतलं आहे का? ही दोन महत्त्वाची नाती आहेत ज्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो.